मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट रस्त्याच्या ठाणे मीरा रोड मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम महिनापूर्वी करण्यात आलं होतं. तर यंदा लवकरच सुरू झालेल्या पावसामुळे मीरा रोड ठाणे मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं नसून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्याच्या दुरवस्थेवरून शिवसेना नेते राजन विचारे यांनी संताप व्यक्त करत भ्रष्टाचार करण्यात, पक्ष फोडण्यातच हे सरकार मशगूल असल्याची टीका केली आहे. घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट परिसरातील रस्ता डांबरी असून त्यावर दरवर्षी पावसाळ्यात खड्डे पडतात. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग मंदावून कोंडी होते. मुंबई, पालघर तसंच गुजरात भागातील वाहतुकीसाठी हा रस्ता महत्त्वाचा मानला जातो. हा रस्ता कॉन्क्रीटचा करण्याचा विचार सार्वजनिक बांधकाम विभागाचा होता, मात्र वन विभागाकडून त्यास परवानगी मिळत नसल्याची बाब उघडकीस आली होती. परवानगी मिळत नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरवर्षी डांबरी रस्त्याची दुरुस्ती करण्यात येते. यामुळे खड्डे आणि कोंडी ही समस्या दरवर्षी दिसून येते. यंदा खड्डे आणि कोंडी ही समस्या सोडवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं सिमेंट ग्राउटेड बिटुमिनस मिक्स या पद्धतीनं रस्त्याचं काम करण्याचा निर्णय घेऊन एप्रिल महिन्यात ठाण्याहून मीरा रोडकडे जाणाऱ्या मार्गिकेची दुरुस्ती केली होती. जून महिन्यात ही मार्गिका वाहतुकीसाठी खुली करण्यात आली होती. तर मीरा रोडहून ठाण्याकडे जाणाऱ्या मार्गिकेचं काम हाती घेतलं जाणार होतं. मात्र यंदा लवकरच सुरू झालेल्या पावसामुळे मीरा रोड ठाणे मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं नसून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेवरून शिवसेना नेते राजन विचारे यांनी संताप व्यक्त केलाय. शिवसेना नेते राजन विचारे यांनी समाज माध्यमांवर गायमुख रस्त्याच्या दुरावस्थेचं लाईव्ह करत या रस्त्याची झालेली दुरावस्था दाखवली. डांबर वाहून गेल्यानं खडी वर आली असून वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचं चित्र त्यांनी लाईव्हमध्ये दाखवलं. या रस्त्याची दुरावस्था पहा असं सांगत या भ्रष्ट सरकारला नागरिकांचे हाल दिसत नाहीत. भ्रष्टाचार करण्यात आणि पक्ष फोडण्यातच हे सरकार मशगूल असल्याची टीका त्यांनी केली आहे. मीरा भाईंदरहून ठाण्याकडे जाणाऱ्या वाहन चालकांना दचके खात प्रवास करावा लागतोय. या महामार्गावरील गायमुख घाट, कासरवडवली या रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडले. त्यामुळे वाहतूक कोंडीसह चालकांचे अपघात होऊ लागले. एकीकडे रस्त्याची दुरावस्था तर दुसरीकडे इतर प्राधिकरणाची टोलवाटोलवी सुरू आहे. रस्त्याची संपूर्ण त्यामुळे वाहताहत झाली आहे. 8 दिवसांपूर्वी तयार केलेल्या रस्त्यांवरील माती खड्डी पुन्हा जैसे थे असल्यानं नागरिकांचा संताप अनावर होऊ लागलाय. रस्ते दुरुस्तीकडे दुर्लक्ष असलेल्या सत्ताधाऱ्यांनी पक्ष फोडण्यापेक्षा विकास कामांकडे आता तरी लक्ष घालावं असा टोला राजन विचारे यांनी सत्ताधाऱ्यांना लगावलाय.
वरनं ठाण्याला जर जायचं असेल तर मला वाटतं परिस्थिती आज बघा कशा पद्धतीने आलेली आहे. आज इथे दरवेळेला ट्रक पलटी होतात, 15 दिवस सुद्धा रस्ता हा टिकला जात नाही. म्हणजे कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं रस्त्याची अवस्था बघा कधी आहे. आज कित्येक ठिकाणी हा रस्ता खचला गेलेला आहे आणि हा 8 दिवसापूर्वी या ठिकाणी सिमेंट भरला होता, पण 8 दिवसामध्ये त्याचं हे त्या ठिकाणी खडी बाहेर निघून आज हे झालं आहे. कित्येक वेळा वाहन पलटी होऊन किती लोकांचा मृत्युमुखी या ठिकाणी पडलेलं आहे आणि वारंवार या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं. आणि आज ही परिस्थिती एवढी भयानक आहे, कुठल्याही इथल्या आमदार असेल किंवा खासदार असेल या लोकांना वेळ नाही आहे, फक्त इथे मशगूल आहेत, हे कार्यकर्ते फोडा ते कार्यकर्ते फोडा. आज तुम्ही बघितलं असेल या संपूर्ण ठाणे शहरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. आणि आज त्या तिथे महापालिका MSRDCवरती ढकलते, त्यानंतर MSRDC ह्याच्याकडे ढकलते महापालिकेवरती, अशी सर्व टोलवाटोलवी चालू आहे. आणि आज सर्वसामान्य माणूस आज कशा पद्धतीने या ठिकाणी हा जीव धोक्यात घालून या ठिकाणी रस्त्यावरनं बिचारे गाडी नेत आहेत. मला वाटतं या गोष्टीचा सर्व नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे, यांना घरी बसवलं पाहिजे.